नमस्कार मित्रांनो, अंगणवाडी सेविका व मदतनीस पदासाठी मेगा भरती निघालेली आहे. आपल्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी त्यांच्या एक्स अकाउंटवरती सविस्तर पोस्ट शेअर केलेली आहे. या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की किती जागांसाठी ही भरती असणार आहे, कोणकोणत्या पदांसाठी ही भरती असणार आहे आणि महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी त्यांच्या पोस्टमध्ये याबद्दल काय सांगितलेलं आहे. जर तुम्ही अंगणवाडी सेविका व मदतनीस पदासाठी इच्छुक असाल तर व्हिडिओ संपूर्णपणे नक्की बघा, खूप महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ असणार आहे. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग व्हिडिओ सविस्तरपणे बघूया. महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे मॅडमांची ही पोस्ट आहे. महिला व बालविकास विभागात 18,882 पदांची भरती होणार. महिला व बालविकास विभागातील विविध रिक्त पदांची भरती करण्याबाबत आज मंत्रालयातील दालनात बैठक घेतली. महाराष्ट्र शासनाने 70,000 पदांची भरती करण्याचा निर्णय घेतला असून महिला व बालविकास विभागांतर्गत एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत 5,639 अंगणवाडी सेविका व 13,243 अंगणवाडी मदतनीस अशा एकूण 18,882 पदांची भरती करण्यात येणार आहे. 14 फेब्रुवारी ते 2 मार्च दरम्यान मुख्य सेविका पदासाठीही सरळ सेवेच्या माध्यमातून भरती प्रक्रिया राबवण्यात येत असून ही प्रक्रिया ही पारदर्शक पद्धतीने राबविण्याबाबत उचित खबरदारी घेण्याचे निर्देश संबंधित अधिकाऱ्यांना दिले आहेत. यासोबतच राज्य महिला आयोग, महिला आर्थिक विकास महामंडळ, बालकल्याण समिती, बालन्याय मंडळातील रिक्त पदांची ही भरती प्रक्रिया लवकरात लवकर सुरू करावी अशा सूचना अधिकाऱ्यांना दिल्या आहेत. यावेळी महिला आणि बालविकास विभागाचे सचिव डॉक्टर अनुप कुमार यादव, एकात्मिक बालविकास सेवा योजनेचे आयुक्त श्री कैलास पगारे यांच्यासह इतर अधिकारी उपस्थित होते. तर महिला व बालविकास विभागात 18,882 पदांची मेगा भरती होणार आहे. जर तुम्ही या भरतीसाठी इच्छुक असाल तर अर्ज कुठे करायचा, कोणकोणते डॉक्युमेंट लागतील, कोणकोणते कागदपत्रे लागतील या संबंधितचा नवीन व्हिडिओ आपण घेऊन येत आहोत. लवकरच आपल्या चॅनलवरती सविस्तर व्हिडिओ येऊन जाईल, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल नोटिफिकेशनला प्रेस करून घ्या, त्यामुळे आमचे येणारे व्हिडिओ तुम्हाला नोटिफाय होत जातील. तर खूप महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता, व्हिडिओ सर्वांपर्यंत शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि अजूनसुद्धा तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.